ते यवतमाळ व्हाया अमरावती असा एकंदरीत तो प्रवास होता. आजही तुमच्याकडे जर काही पावत्या असतील धम्मदानाच्या भेटलेल्या किंवा बौद्ध परिषदेचे, धम्म परिषदेचे जे काही पॉम्पलेट्स निघाले असतील ते वाचून पहा की त्यावर महाबोधी जी संस्था आहे त्यांची, तिचं रजिस्ट्रेशन अमरावतीचं आहे, ती संस्था अमरावतीची, म्हणजे तिथनं सुटल्यावर ते खऱ्या अर्थानं अमरावतीमध्ये येऊन त्यांनी कार्याला सुरुवात केली होती. परंतु तिथले काही अनुभव सोबत घेऊन, चांगले वाईट अनुभव सोबत घेऊन ते काही अमरावतीपुरते थांबले नाही. पाहता पाहता त्यांचं धम्मकार्य साऱ्या महाराष्ट्रभर पसरलं. एवढी धम्माची शक्ती धम्माच्या वाणीतून त्यांनी सर्वदूर पेरण्याचं काम केलं आणि त्यामुळे निश्चितच ते आज अजरामर झालेले आहेत. सुखदुःखाच्या अनेक आठवणींना आम्ही स्वतः साक्षी आहोत. आणि अशा या वातावरणामध्ये आज शांतारामजींचा वाढदिवस आला. कालपासून त्यांची आणि आमची भेट भोके साहेबांकडे झाली होती. राज्याचे संघटक देखील त्या ठिकाणी बसले होते. तिथेच तो आमचा विषय झाला होता की काय करायचं. त्यांनी विचार केला की काय करायचं, म्हटलं हरकत नाही, आपण पहिल्यांदा भंतेजींना अंतिम संस्कारासाठी उपस्थित राहायला जाऊ आणि जर ते आपल्या वेळेत काही झालं सर्व काही तर ठीक आहे, परंतु वापस आल्याशिवाय आपण तो कार्यक्रम काही शक्य होणार नाही. आणि म्हणूनच त्यांची पोस्ट टाकण्याची घाई न करता 8 वाजताची वेळ केली आहे त्याच्यावर. पण भंतेजींचा अंतिम संस्काराचा कार्यक्रम नियोजित वेळेत पार पडला, बरोबर राईट टाईम पार पडला तो, आणि त्यामुळे ते सर्व काही आज शक्य झालं. त्यातल्या त्यात आज त्यांचा वाढदिवस आहे, त्यांचंही त्या गावाशी ऋणानुबंधाचं नातं आहे, हे आपण विसरता कामा नये. म्हणजे मला या गोष्टीचा फार स्वाभिमान वाटत असतं की माझं जे जन्मगाव आहे त्या गावात माझं ऋणानुबंधाचं नातं आहे आणि ते ऋणानुबंधाचं नातं त्यांनी ते जोपासलं आहे. वटफळी हेच त्यांचं मुख्य ठिकाण आहे ज्याला आपण जन्मगाव म्हणतो. एकंदरीतच हा प्रवास धम्माच्या दृष्टीने मला असं वाटतंय की सुरुवातीच्या काळात आपण ज्यांची संगत करतो, धम्माची संगत ज्यांनी केली आहे त्याचा प्रभाव त्यांच्या एकंदरीतच काया, वाचा आणि मनावर झालेला आहे. आणि म्हणूनच पहिल्या वर्गात शिकणारा विद्यार्थी त्याचं आकलन जे करतं ते त्याला आयुष्यभर संपत नसतं. न संपणारं असं ते ज्ञान आत्मसात करणारे गेडाम साहेब आहेत. निश्चितच त्यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देताना आपण अनेकांनी सांगितलं की ते अभ्यासक आहेत, विचारवंत आहेत, डॉक्टरही असतील कदाचित अनेक लोक, पण केवळ डॉक्टर असून चालत नाही, त्याची प्रॅक्टिस चालली पाहिजे, त्या डॉक्टरीचा उपयोग त्यांचा झाला पाहिजे, तर ते खऱ्या अर्थानं डॉक्टर. अनेकदा असं म्हणतो की तथागत भगवान बुद्धाच्या पूर्वी बुद्ध झाले आहेत ना, किती 27 झाले आहेत, नाही असं नाही, पण सर्वांच्या तोंडावर फक्त सिद्धार्थ बुद्धाचंच नाव आहे. याचा अर्थ सिद्धार्थ बुद्धांनी, गौतम बुद्धांनी खऱ्या अर्थानं सामान्य माणसासाठी आपल्या धम्माचा योग्य उपयोग केला, ते पेरण्याचं काम केलं आणि त्यामुळे संपूर्ण विश्वात सिद्धार्थ बुद्ध अजरामर झालेले आहे. निश्चितच त्या धम्माच्या मार्गाने गेडाम साहेबांचं जीवन आज व्यतीत होत आहे, ही काही साधी सुधी गोष्ट नाही आहे असं मी समजतो. न कॅलेंडर पाहता त्यांना माहीत आहे पौर्णिमा कधी, अमावस्या कधी, चतुर्थी कधी, अष्टमी कधी, या साऱ्या गोष्टीचं नॉलेज हे त्यांना प्राप्त झालेलं आहे. आणि त्यामुळे जरी त्यांच्याकडे डिग्री नसेल, मला माझ्या माहितीप्रमाणे बौद्धाचार्याची डिग्री आहे का? नाही आहे. म्हणून म्हणतोय मी, कधी कधी डिग्री असलेला व्यक्ती देखील फेल पडतो, पण प्रॅक्टिसमुळं डॉक्टर नसताना पेशंटचा खरा मित्र नर्स असते, असिस्टंट असतात, ती त्या डॉक्टरची जागा भरून काढतात. अशा प्रकारचं व्यक्तिमत्व गेडाम साहेबांचं आहे. निश्चितपणे हे त्यांनाही मी केवळ इथल्या पुरतं मर्यादित करत नाही आहे. त्यांचं एकंदरीतच वाटचाल हे जशी वटफळीमध्ये होती तशीच इथे आल्यावर शुद्धोधन बुद्ध विहाराचे नातं जुळलं आणि भारतीय बौद्ध महासभेसोबत आल्यामुळे आता तर मला असं वाटतंय की त्यांच्या डायरीमध्ये नोंद असेल किती विहाराचे नातं जुळलं म्हणून. जात असताना आज पहिल्यांदाच अनेकदा आपण त्यांच्या घरी गेलो, पण आज इथे त्यांच्याही घरातली व्यक्ती आहे. वाहतूक नियंत्रण विभागाचे देवरे साहेब या ठिकाणी जावई म्हणून उपस्थित आहेत.
हा सर्व प्रकार पाहताना लक्षात येते आपल्या एकंदरीत की खरोखरच आपले जे कौटुंबिक नातं आहेत, संबंध आहेत, कोण कुठे काम करतो, कोण कुठे काय करतो, हे यातूनच आपण शिकत असतो. निश्चितच आज त्यांच्याही कुटुंबाला समाधान वाटत असेल की आपल्याकडील व्यक्ती आता एका समुद्रासारख्या, सागरासारख्या संस्थेसोबत, भारतीय बौद्ध महासभा ही बाबासाहेबांनी स्थापन केलेली सर्वोच्च शिखर संस्था आहे आणि त्या शिखर संस्थेत जे जे कार्य करतात ते धन्य होत. आणि म्हणूनच हेडाम साहेबांचा प्रवास जो या भारतीय बौद्ध महासभेसोबत आता सुरू झालेला आहे, निश्चितच अखेरच्या श्वासापर्यंत भंतेजीने धम्माची साथ सोडली नाही. त्याचं प्रतिबिंब आज पाहायला दिसलं प्रत्यक्ष आपल्याला. कुठले भंतेजी, कुठे हिंगोली, काय मला असं वाटतं की सर्वकडून कुठल्याही टीव्हीनं बातमी दिली नाही, कोणत्याही पेपरमध्ये मोठ्या बातम्या नाही आहेत, तरी पण भंतेजीचं नाव ऐकल्याबरोबर प्रत्येक गावातली व्यक्ती आले नाहीत.
या महाराष्ट्रातून
बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मभूमी महूशी नातं त्यांनी जोडलं आहे. महूच्या मातीशी नातं जोडल्यामुळं प्रत्येकालाही संधी प्राप्त होत नाही. इथल्या ट्रस्टचे अध्यक्ष आजपर्यंत ते त्या ट्रस्टचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात उपलब्धी प्राप्त त्यांनी करून घेतली. योगायोगानं आम्ही इथे बसलेले अनेक लोक माझ्यासोबतचे, त्यांच्या सुखदुःखामध्ये आम्ही सहभागी होतो. अलीकडच्या काळामध्ये एप्रिल महिन्यामध्ये आमची भेट झाली भंतेजीसोबत. इकडे चौधरीच्या हॉस्पिटलमध्ये दोनदा भेट झाली. डायलिसिस ते बौद्ध महासभेच्या वतीनं सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालय, समता सैनिक दल आणि माझ्या बोरकर परिवाराच्या वतीने त्यांच्या पुढील आयुष्यासाठी तथागतच्या मंगल कामना करतो, थांबतो. जय भीम, जय हिंद, जय भारत.
विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, माता भीमाई, माता रमाई, धम्मनायक सम्राट अशोक या महापुरुषांना माझा त्रिवार पंचांग प्रणाम. त्याचप्रमाणे आज भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, सिद्धार्थ वाचनालय या तीनही संस्थेच्या वतीनं आज माझा वाढदिवस जवळपास मला वाटते रात्री 12 वाजतापासून माझ्यावर शुभेच्छाचा वर्षाव चालू आहे. तर आतापर्यंत थेट म्हणजे वर्षाव चालू आहे शुभेच्छांचा. तर अशा प्रकारे वास्तविक हा जो शुभेच्छाचा वर्षाव आहे याला सगळं कारणीभूत आहे तो धम्मच आहे, याच्या व्यतिरिक्त काहीही नाही. धम्म आहे म्हणून मी आहे, मी आहो. परंतु मी आता मला असं वाटते की जेव्हा माझी नाळ समजा शुद्धोधन बुद्ध विहाराला होती, त्यानंतर तिथून भारतीय बौद्ध महासभेला जुळली आणि भारतीय बौद्ध महासभेला जुळल्यानंतर पुन्हा मी आणखी म्हणजे सशक्त झाल्यासारखा पुन्हा झालो. कारण मला भारतीय बौद्ध महासभेमध्ये बरेच म्हणजे संधी मिळाली की प्रवचन करण्याची, काहीतरी प्रवचन सांगण्यासाठी, काहीतरी वाचण्याची. अशा प्रकारे माझ्या मनामध्ये म्हणजे ती उत्सुकता निर्माण झाली. आणि तुम्हाला वेगवेगळं असंही नाही का आपला प्रवचन एखादं किंवा एक डबल आलं म्हणून कधी असंही मला असं वाटत नाही कदाचित, आणि कदाचित चुकून आलं असं तर आलं असेल एखादं, परंतु तसं डबल प्रवचनसुद्धा माझं मी आजपर्यंत केलं नाही. तर असंही हा जो माझा प्रयत्न राहील, हा जो प्रयत्न आहे, हा प्रयत्न मी सतत जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत या आंबेडकरी चळवळीशी, या भारतीय बौद्ध महासभेशी जुळलेला राहील. आणि मी आपणांना जास्तीत जास्त जे जे काही आपल्याला माझ्यातर्फे जे जे काही तुम्हाला सांगता येईल ते तुम्हाला मी नक्की सांगण्याचा प्रयत्न करीन. आपण सर्वांनी माझ्याविषयी खूप शुभेच्छाचा वर्षाव करून मला खूप माझ्या आयुष्याच्या विषयी शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी गेडाम परिवाराच्या वतीनं आणि माझ्या वतीनं मी आपणा सर्वांचं आभार मानतो आणि तेच थांबतो. जय भीम.